क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा सिल्लोड सरकारचे कार्य सम्राट राज्याची बुलंद आवाज नामदार अब्दुल साहेबांचा.
मराठवाड़े का नेता कैसा हो?
अब्दुल सत्तार साहब जैसा हो.
मराठवाड़े का नेता कैसा हो?
साहेबांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवेंचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी साळवेंचा.
युवा नेते समीर भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. युवा नेते समीर भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा पाळला जातो. म्हणून आपण जो शब्द आम्हाला दिलेला आहे की 1 ऑगस्ट पर्यंत अण्णाभाऊंच्या जयंतीपर्यंत आम्हाला या ठिकाणी मतदारसंघामध्ये या सिल्लोड शहरामध्ये अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा उभारून त्या पुतळ्यालाच आम्हाला जयंतीचं मानवंदना करता आली पाहिजे, एवढी आमची समाजाच्या वतीने आपल्याला विनंती राहील. आणि ते धाडसी निर्णय यासोबतच राज्य सरकारनं घेतलेला आहे. प्रथमच रशियासारख्या मॉस्को युनिव्हर्सिटीमध्ये अण्णाभाऊंचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊंचं चिरागनगर येथील स्मारक सुद्धा बनवण्याची परवा माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांनी घोषणा सुद्धा केली. हे सगळे निर्णय घेत असताना सरकार आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्हाला आपला आणि सरकारचा रास्त अभिमान.
का त्यांनी सरकारने जी केलेली कामगिरी त्याचा कौतुक करणं, त्याचे आभार मानणं या समाजाने दाखवून दिलेलं आहे का जो आमचा काम करल, जो आमच्या सोबत राहील, जो आम्हाला न्याय देईल त्या सरकारच्या सोबत आम्ही राहू. या सिल्लोड तालुक्यामधला एक आपला प्रमुख चौक अण्णाभाऊ साठे या चौकामध्ये आज आपण जो जल्लोषाने फटाके वाजवून आतिषबाजी करून जो मातंग समाजासाठी सरकारने बार्टीच्या धर्तीवर आर्टी स्थापना केली त्याचा मनपूर्वक आभार मानले आणि कौतुक पण केलं. हे सर्व करताना शेवटी काम करणाऱ्या पुढाऱ्याला सरकारला इतकंच वाटतंय का आम्ही जे केलं त्याचा श्रेय आम्हाला द्यायला पाहिजे, जे काही करायचं आहे त्याच्यासाठी मागायला पाहिजे. आपण पाहिलं संगमवाडी पुणे येथील लहुजी साळवे स्मारकाचे राज्याचे मुख्यमंत्री यांनी भूमिपूजन केलं, त्याचा एक अत्याधुनिक पद्धतीचा आराखडा बनवून आणि त्या ठिकाणी देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील यांनीही भूमिपूजनाच्या वेळेस प्रामुख्याने त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं. मातंग समाजाचा सिल्लोड येथला जल्लोष पाहून पुढचं काम जे आपलं राहिलेलं आहे, आमचे मित्र संदीप मानकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अण्णाभाऊ साठेचा पुतळा या ठिकाणी शहरामध्ये व्हावं, भव्य व्हावं. आता आपल्याकडे वेळ कमी आहे, आचारसंहिता परवापासून लागणार आहे, म्हणून मला असं वाटतंय का ते माझ्या निवडणुकीच्या अगोदर आपल्या अण्णाभाऊ साठेचा, आमची 6 महिने निवडणूक बाकी काही फार दूर नाही आहे, त्याच्या अगोदर भव्य असा पुतळा त्यांचा पूर्णाकृती बनवण्यात येईल आणि तोही चांगल्या क्वालिटीचा बनवण्यात येईल. हेही काम करण्यासाठी अशोक साळवे असतील, आदरणीय अशोक कांबळे असतील, विजयजी खाजेकर असतील, राजू साठे, सचिन साबळे, विष्णू साळवे, गजानन मानकर, साहेबरावजी दनके, समाधानजी लोखंडे, राहुलजी अंबुरे, भारत मानकर, संजय भुसारे, राजू खरात, अर्जुनजी मानकर, कपिलजी शिंदे, अशोकजी शिंदे, संजयजी कांबळे, शिवदासजी दनके आदी सर्व कार्यकर्ते, असे अनेक हजारो कार्यकर्ते आपले आहेत का जे बिचारे संघर्ष करतात. आणि आता ह्या तुम्हाला जी हे जे नवीन आपण जे सरकारने बार्टीच्या धर्तीवर आरटी स्थापन केली, या आरटीच्या माध्यमातून तुम्हाला समाजाचा मूल्यमापन केले जाईल. पुऱ्या समाजामध्ये, वाडी वस्ती तांड्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये राहणारे मातंग बांधवांची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती आणि समाजाला आतापर्यंत मिळालेल्या रिझर्वेशनापुढं काय सुधारणा झाली आणि आता बाकीच्या नवीन योजना कशा समाविष्ट करता येईल, बाकीच्या समाजाच्या बरोबर मातंग बांधवांनाही या प्रवाहामध्ये आणायचं असेल तर त्याचा अभ्यास केल्याशिवाय, त्याला कमिटीचा रिपोर्ट दिल्याशिवाय ही जी आता आपण आरटी स्थापन केली, आरटीच्या माध्यमातून मला वाटतंय की तंतोतंत माहिती 4-5 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये आपल्या समोर येईल आणि ही एक दिवसासाठी नाही, ही सातत्याने राहील. हे काय फक्त या स्थापन करण्यासाठी नाही, पण ज्या ज्या वेळेस समाजाचा कोणताही काम असला तर आरटीच्या माध्यमातून त्याला न्याय देण्याचं काम आपण करूया. लहुजी साळवे साहेबांच्या माध्यमातून जे स्मारक भव्य बनू लागलं, आपण पाहिलं की या सरकारने वेगवेगळ्या समाजाला, वेगवेगळ्या जातीला, वेगवेगळ्या धर्माला, तो कोणत्याही जातीचा असर भारत देशमध्ये राहणारा किंवा आपल्या Maharashtra मध्ये राहणारा, आपल्या ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यामध्ये राहणारा सर्वांची एक आगळी वेगळी व्यवस्था करण्याचं काम केलेलं आहे. आणि याच्यामुळं आता घरकुलाचे जे प्रश्न होते ते प्रश्नही आपल्याला मिटवायचे. जुने घरकुल जे मिळतात त्याला अल्पसा निधी मिळतो, त्याला बाकीचा जास्तीत जास्त कसा देता येईल, आपल्या महामंडळाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम आपण भविष्यामध्ये करूया. आपण सर्व मातंग बांधवांचा मी हृदयापासून मनापासून सरकारचा प्रतिनिधी या नात्याने आभार मानतोय की जे काही काम सरकारने केलं त्या सरकारचा कौतुक करण्याचं काम जे आपण केलं त्याच्याबद्दल मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून हा संदेश मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत स्वतः मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून आपण त्यांच्याशी जे काही आपण एक AURANGABAD संभाजीनगरमध्ये विचार करू लागलो का आपल्या मातंग समाजाचा मराठवाड्याच्या आणि उत्तर Maharashtra या दोन विभागाच्या वतीने एक कार्यक्रम घेण्यात येईल आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांचा आभार मानू. धन्यवाद.